Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या हडपसरच्या पोलीस स्टेशन या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय येत्या 2 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा व्यवस्थित नियोजन करण्यासाठी विशेष बैठक आढावा जे आहे ते घेण्यात आलेले आहे. नेमकं या बैठक आढावामध्ये काय बोलणं झालेलं आहे या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेणार आहे. या भागाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे साहेब सुद्धा या ठिकाणी विशेष बैठकीमध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर या ठिकाणी IPS अधिकारी DCP साहेबसुद्धा या ठिकाणी विशेष उपस्थित झालेले. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, आज या ठिकाणी हडपसरमध्ये पालखी नियोजन संदर्भात विशेष आढावा बैठक घेण्यात आली आहे. काय नेमकं बैठकीमध्ये मागण्या होत्या आणि काय आपण करणार आहात, काय सांगा?
नाही, आज हडपसरमध्ये DCP साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. त्याच्यामध्ये हडपसरमधले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व विविध संघटनाचे प्रमुख, दक्षता समितीचे सर्व सदस्य आणि अनेक सामाजिक संघटनांचे प्रमुख उपस्थित होते, पत्रकार उपस्थित होते. याच्यामध्ये पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठीचं नियोजन केलेलं आहे. 10 दिवसापूर्वीसुद्धा मी बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. मग रस्ते दुरुस्ती असेल, चेंबरचं सपाटीकरण असेल, अनेक खड्डे पडले त्या खड्ड्यांचं दुरुस्तीकरण असेल किंवा जे काही कचरा निर्माण होणार आहे त्याचं व्यवस्थापन असेल, मोबाईल टॉयलेट असतील, या सगळ्या गोष्टींचा नियोजनाची बैठक करण्यात आलेली आहे, त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखणे आणि भाविकांना सोय व्हावे यासाठी बॅरिकेटिंग असेल, CCTV कॅमेरे असतील, अतिरिक्त पोलीस फौज असेल, व्हॉलेंटियर्स असतील, दामिनी पथकं असतील, या सगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तयारी केलेली आहे. DCP साहेबांनी सांगितलं आहे की कुठल्याही प्रकारे जे टोळगट आहेत किंवा जे कोणी त्या ठिकाणी गुन्हेगार आहेत यांना सोडलं जाणार नाही. CCTVत किंवा कुठेही चुकीचा वागताना सापडला तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. पण त्याचबरोबर हे पण आव्हान नागरिकांना केलं आहे की किमती वस्तू घेऊन या पालखी सोहळ्याच्या दर्शनाला येऊ नयेत. विशेषतः महिलांनी लांब दागिने घालून किंवा मोठ्या आकाराची मंगळसूत्र घालून येऊ नयेत, जेणेकरून चोरट्यांना त्या ठिकाणी संधी आपण देऊ नये. मोबाईल आणि पर्स यासुद्धा आपल्या हातात ठेवाव्यात, गरज नसताना त्या वावगू नयेत. हातात असल्या तर चोरटे काढून नेणार नाहीत, खिशात ठेवल्या तर कदाचित त्यांना वाव मिळतो. त्याचप्रमाणे काही टोळगट महिलांच्या मागे पिपाण्या वाजवत फिरतात, त्याच्यामुळे त्याच्यावरही कडक कारवाई केली जाईल दामिनी पथकाच्या माध्यमातून. अशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जसं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा एक मोठा मंडप टाकून तिथं पालखी थांबते, तसं गेल्या वर्षी तुकाराम महाराजांच्या पालखीच्या वेळी थोडी चेंगराचेंगरी झाली, त्यामुळे यावेळी पोलीस प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने ट्रस्टींशी बोलून यावेळी तसाच एक मांडव विसाव्याच्या समोर टाकायचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून महिला असतील, लहान मुलं असतील यांची चेंगराचेंगरी होणार नाही, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होणार नाही आणि दोन बाजूला महिलांची लाईन वेगळी, पुरुषांची लाईन वेगळी, असं दोन लाईनी होऊन लोकांना दर्शन चांगल्या पद्धतीनं दोन्ही पालख्यांचं घेता येईल अशा पद्धतीचं सगळं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यासाठी DCP साहेब आणि त्यांच्या संपूर्ण पोलीस दलाचं आमदार या नात्यानं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी स्वतः जातीनिशी लक्ष घालून हा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.
नक्कीच सलोनी, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी IPS अधिकारी RJ राजासाहेब हे सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी देखील पालखी सोहळा संदर्भाची विशेष माहिती घेणार आहोत. काय सांगाल सर, नेमके आज या ठिकाणी जो विशेष बैठक आढावा घेतलेला आहे, काय नेमकं बैठक आढावामध्ये होतं आणि काय सांगाल?
आजच्या पालखीच्या अनुषंगाने जे बैठक घेतलेले आहे त्यांच्यामध्ये माननीय आमदार साहेब, इकडे या ठिकाणीच्या महत्त्वाच्या लोकप्रतिनिधी, नागरिक, इतर सर्व डिपार्टमेंट हजर होते. त्या अनुषंगाने पूर्णपणे सर्व बाजूने काय काय करावं लागेल, कसं तयारी करावं लागतील, काय काय अडचण असतात, या सगळ्या गोष्टीच्या चर्चा झालेली आहे. आणि पोलीसच्या विषयी पण सुद्धा काय जे जे नेहमीच्या काही इश्यू असू शकतात, विशेष करून गर्दीच्या हाताळण्याचं कसं आहे, काही कोणत्याही प्रकारचा चोरीमारी होऊ नये, हे सगळ्या गोष्टीच्या सुद्धा आम्ही चर्चा झालेली आहे. त्यांच्या अनुषंगाने आम्ही सर्व प्रकारच्या आम्ही नियोजन करून योग्य पद्धतीने कारवाई करून पालखी यशस्वीने पार पाडू असे आमचे प्रयत्न आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्हॉलेंटियर असतात, मग त्यांच्यामध्ये काही पास वगैरे असे ID प्रूफची काही सोयीसुविधा वगैरे केलेली आहे का याबद्दल?
त्यांच्याबद्दल आम्ही आधीच्या कसे पद्धत होते त्यांच्या आम्ही बघू. त्यांच्याप्रमाणे शक्यतो जे आहे व्हॉलेंटियर्स वगैरे युनिफॉर्मसारखा त्यांच्या चेक करून कॅरेक्टर वगैरे व्हेरीफाय करून तसे लोकांना युनिफॉर्मसारखा त्यांनी काहीतरी घालण्याचे आम्ही आवाहन करून ID proof वगैरे देता, ID card देता येईल का ते बघून घेऊ.
नक्कीच सलोनी, त्या जसं की आपल्याला माहिती आहे, येत्या 2 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं अतिशय व्यवस्थितपणे नियोजन हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हडपसर पोलीस स्टेशनमध्ये विशेष आढावा बैठक घेऊन या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत या ठिकाणी हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल आजच्या आढावा बैठकीत?
आजच्या आढावा बैठकीमध्ये स्थानिक पदाधिकारी, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, माननीय आमदार साहेब आणि माननीय DCP साहेब यांच्या उपस्थितीत मीटिंग पार पडलेली आहे. जनतेचा मीटिंगसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद होता. त्याचप्रमाणे जनतेने ज्या ठिकाणी संत तुकोबा महाराज, परत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने जे काय अडीअडचणी येणार आहेत त्या मागील अडीअडचणीच्या संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनानेही ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत त्याची दखल घेण्याचे आश्वासन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे दखल घेण्याची तयारी पोलीस प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे.
की सलोनी, जसे की आपल्याला माहिती आहे, त्या 2 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा विशेष बैठक आढावा जे आहे ते या ठिकाणी घेण्यात आला होता आणि या विशेष बैठक आढावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी ज्या आहेत त्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्या होत्या. नेमकं या बैठक आढावामध्ये काय सर्वसामान्य नागरिकांच्या मागण्या होत्या आणि काय त्या संदर्भात हडपसर पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन दखल घेणार आहे, महानगरपालिकेचे काही कर्मचारी पदाधिकारी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते, त्यांनी आपली काय मागण्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत, या सगळ्या घटनेच्याबद्दलसुद्धा आपण महिला काही आपल्यासोबत जोडलेल्या आहेत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगाल आजच्या आढावा बैठकीसंदर्भात?
आज आपले DSP साहेब, वरिष्ठ पोलीस अधिकारी हडपसरचे आमदार साहेब यांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने बैठक घेतली. महिलांच्या समस्या असतील, आरोग्य विषय असेल, चोरीचा विषय असेल, गळ्यातलं चोर असेल, पाकीटमार असेल, हॉस्पिटल असेल, ॲम्ब्युलन्स असेल, अशी चांगल्या पद्धतीने 1 ते 1.5 तास असं छान असं नियोजन झालं आणि ती बैठक अतिशय छान पद्धतीने पार पडली की जेणेकरून येणाऱ्या काळात ज्या दुर्सोयी होणार आहेत त्याच्यावर उपाययोजना करण्यात आल्या. अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन करण्यात आलं.
नक्कीच सलोनी, जसे की आपण पाहतोय त्याचबरोबर या ठिकाणी हडपसर वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकसुद्धा या ठिकाणी आपल्यासोबत आहे. येत्या 2 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं आगमन होणार आहे आणि त्या संदर्भात वाहतूक विषयाबद्दल काही नियोजन आपण केलेलं आहे का, केलं असेल तर नेमकं कशा पद्धतीचं करणार आहात, काय सांगाल याबद्दल?
आता आमच्या वाहतूक शाखेच्या नियोजनाबद्दल जर बोलाल तर आमचं वाहतूक शाखेचं नियोजन आहे ते प्रामुख्याने पालखी मार्गामध्ये येणारी वाहनं जी प्रामुख्याने रोडवरती राहतात त्या मुख्य महामार्गाच्यापेक्षा बाहेरच्या बाजूला ही वाहनं वळवणे, त्या दृष्टीने आमचं पूर्ण बॅरिकेडिंगचं नियोजन झालेलं आहे. त्याप्रमाणे पालिका आणि आम्ही हे पालखीच्या पूर्वी पूर्ण बॅरिकेडिंग करून पालखी मार्ग हा पूर्णपणे मोकळा वारकऱ्यांसाठी पूर्णपणे मोकळा करून देणार आहोत.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतो येत्या 2 तारखेला संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी भावूक जे आहे जमा झालेले असतात. येणाऱ्या वारकरी संप्रदायाला कुठल्याच प्रकारची अडचण होऊ नये या संदर्भात हडपसरचे लोकप्रिय आमदार चैतनदादा तुपे पाटील, त्याचबरोबर हडपसर पोलीस स्टेशनचे DCP आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी एक विशेष नियोजन बैठक आढावा जो आहे तो घेण्यात आला होता आणि त्याचमध्ये नेमक्या कशा पद्धतीचं मार्गदर्शन येणाऱ्या वारकरी संप्रदायांना करणार आहेत या सर्व घटनेची सविस्तर माहिती आपल्याला DCP आमदार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिलेला आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.